बघा काय करताय, जाळ तुम्हाला दाखवतो केवढा आहे. हम्म एवढा जाळ ह्याच्यामध्ये उडतो. हे फक्त एक एकशे साठचा प्रेशर आहे, सहाशे साठचा प्रेशर आम्ही दाखवू शकत नाही, त्याला आम्हाला परमिशन नाही. मशीन आहे म्हणून आम्ही एवढी डेअरिंग केली, म्हणून स्फोट होऊ शकतं.
कारण बिगर मशीनचं जर इथं जाळ लावलं तर स्फोट होऊ शकतो.
म्हणून आपल्या ह्याला वीस फुटापर्यंत जाळ आणि पूर्ण घरामध्ये पसरतो, कुणाचीही हिंमत होत नाही हे पाईप पकडण्याची. तर असं हे आपलं मशीन आहे. आता पुढचा जे ह्याला हत्तूरला लिकेज झाला ते थोडक्यात तुम्हाला सांगतो त्याचं.
पुढचा जे लिकेज आहे ते आपल्या घरातल्या लेडीजच्या चुकामुळे घडतो, ते त्यांनी तुम्हाला सांगितलं आता. ते
ಅದು ಅಂತ ನಾವು ತಗಲಿ ಮಾ ಚಾಲು ಮಾಡ್ದಾಗ ಒಂದು ಮಾಡ್ಲಕ್ ಬರ್ಬೇಕಲ್ಲ.
ಏನ್
हा, ते दरवेळी त्यांनी चालू करतात त्याला
ಒತ್ತದ ಬರೇ ಒತ್ತದ
लिकेज
वाटतं.
दाबायचंय दोन वेळा फक्त.
झाल्यामुळे दाबलो आपण.
हा,
हा.
एकदा टाकी तुम्ही लावला की एकदा जर प्रेस केला तर नंतर काय करायची गरज
ಹ್ಞೂ, ಅದೇ
आलं
ನಿಮ್ದು ಎಲ್ಲ ಹೇಳ್ತೀರಿ
ನಿಂತಿಂದ ಹೇಳು.
आलं काय म्हणलं
ಫಾಸ್ಟ್ ಕೊಡ್ರಿ.
ಹ್ಞೂ, ಅಲ್ಲ, ಯಾರ ಮನ್ಯಾಗ ನೋಡಿಲ್ಲ, ಎರಡು ಮನ್ಯಾಗ ನೋಡಿದೆ ನೀರ್ ಬರ್ತದೆ.
बहिणीच्या घरी आहे म्हणा.
आता जेव्हा आपण स्वयंपाक करतो घरामध्ये तेव्हा दूध उतू जातं, भाजी उतू
ಬಾ.
यार हे बरं बरं.
जाते, आमटी आमटी उतू जाते. ही आमटी उतू गेल्यामुळे काय होतं, हे गॅस असं हे असं विजतं गॅस. काटा बघा कुठे आहे,
खाली आला,
वर.
काटावरच आहे, म्हणजे हे गॅस सोडायला लागलं.
वरच आहे.
मग हे हातूरमध्ये असंच झालं होतं, टाकी चांगली आहे, रेग्युलेटर चांगलं आहे, सगळं चांगलं आहे, पाईप नवीन आहे, पण ह्याच्या आतमध्ये कुठेतरी गॅस कोंडल्यामुळं काय झालं ते सकाळ सकाळी पहाटेच्या वेळी दूध गरम करा म्हणून त्यांनी गॅस पेटवला. जे कोंडलेला गॅस होता ते पेटून आतमध्ये पूर्ण सिलेंडरमध्ये घालून स्फोट झाला. स्फोट झाल्यामुळे पूर्ण त्यांचं स्लॅब वीस का बावीस लाखाचं घर बांधलं होतं त्यांनी, पूर्ण स्लॅब अर्धा अर्धा घराचा स्लॅब पडला तर फोडून गॅस बाहेर आला. सात महिन्याची महिला त्यात भाजली गेली, तिला वाचवताना तिचा सासरा पण जखमी झाला. परवा त्यातली चौदा वर्षाची मुलगी वारली. मग आता आपण एवढा एवढा वेळ आपण हे चालू ठेवलेलं आहे. हा, वास आले का?
नाही.
हे सप्लाय करायच लागलं. मशीन बघा तुम्ही, काटा आहे,
वास आला असेल का?
काटा ऑनच आहे. हा, आता बघा एवढा एवढा उशीर आपण चालू ठेवलंय, तर जे चालू केल्यावर काय व्हायला पाहिजे,
एकदम थोडं लावलं
हम्म
हा वास
गॅस.
व्हायला पाहिजे.
तो पूर्ण. हा.
ठेवा मला का
इथून आपण बघा चालू करतो मी, इथून मी लायटर हे करतो. बघा इथून आपण इथे दिवसभर जरी असं इथं ठेवलं तुम्ही मेणबत्ती तर हे काय स्फोट होत नाही किंवा काय करत नाही. कारण अशा वेळी हे काय काम करायला लागले, पूर्ण ऐंशी टक्के जे गॅस आहे ते आतमध्येच लॉक करून ठेवायला, फक्त वीस टक्के चालू ठेवले. वीस टक्के का? कारण तुम्हाला वास आल्यावर अलर्ट व्हावा म्हणून, बंद करावं म्हणून हे फक्त वीस टक्के चालू ठेवते. हे तुम्ही एक दिवस ठेवा, दोन दिवस ठेवा, आठ दिवस ठेवा, टाकी रिकामी होईल पण घरात स्फोट होणार नाही. बघा आपण घरामध्ये एक दोन वेळा लायटर पेटवतो, नाही पेटत. हा, आणि तुम्ही अचानक तिसऱ्या चौथ्या वेळा जर ह्याला केलात, लायटर लावला तर ते भडका होतं. पण आता एवढा वेळ लावला आपण ह्याच्या जवळपास फिरू,
काय इथं जरी आणलं तरी काय होत नाही. इथं बी घेतला लाईटर लावून दाखवतो.
आता ह्याच्या जवळ नेतो, एवढ्या जवळ नेलो तरी पण होईना. आता बघा भडका होतोय का, कसं पेटलं, जसं नॉर्मल पेटतंय तसं पेटलं, कारण फक्त वीस टक्के सप्लाय चालू ठेवलं होतं. आणि चालूमध्ये चालूमध्ये देखील हे झालं निघालं केलं तर एका सेकंदामध्ये हे गॅस पूर्णपणे हे लॉक करतं. तर हे असं पूर्णपणे कुटुंब सुरक्षेचं
पाईप लावा की, पाईप लावा, गॅस चालू करा, गॅस चालू
चालूमध्ये
करा. दुसरं नाही घालायचं. आता बघा, हे चालूमध्ये जरी आपण काढलो तरी काय होत नाही. बघा काटा कुठे गेला.
खाली.
हेच जर आता चालूमध्ये रेग्युलेटर तुमच्या घरातून निघून पडला असता तर काय झालं असतं? एवढंच नाही तर ह्याला सुद्धा जाळ जरी लावला आणि तुमच्या हाताला लागला.
एवढा म्हणजे ह्याच्यात आउट फायर आहे.
ह्याला कसं आउट फायर सिस्टीम आहे याची.
ह्याच्यात जर जरी हे टाकीचा आणि वरच्या जाळाचा कधीच संपर्क येऊ देत नाही. आपलं जे रेग्युलेटर आहे ते डायरेक्ट टाकीत आतमध्ये घालून स्फोट करायचं काम करतं.
तुम्ही जर म्हणलात की रेग्युलेटर लावून मला जाळ लावून दाखव, तर मी लावून दाखवू शकत नाही. ही मशीन त्याला कसं मशीन आहे म्हणून बॅकफायर
मशीन आहे म्हणून आम्ही एवढी डेअरिंग करतो. पूर्णपणे कुटुंब सुरक्षेचं हे आहे मशीन. तीस वर्ष हे मशीन टिकतं. तुम्ही एकदा लावलं तर तीस वर्ष ह्याला काही होत नाही. आणि ह्याच्या ह्याचे लावून जरी काय झालं तर ह्याला तुम्हाला पंधरा करोडचा इन्शुरन्स आहे. पंधरा करोडचा इन्शु दोन ते पंधरा करोडचा इन्शुरन्स आहे. काय झालं तर हे काय पंधरा करोड तुम्हाला मिळत नाही, ह्याचा काय स्फोट होत नाही. आणि तीन वर्ष याला गॅरंटी आहे. हे जर काय बटन तुटलं, घड्याळ फुटलं, काय झालं गेलं तर तुम्हाला पूर्णपणे नवीन मशीन आहे, तुम्हाला पीस टू पीस नवीन बदलून मिळते. असं हे मशीन आहे. आणि वीस टक्के गॅसची बचत करत आहे. तुम्हाला जर वर्षाला बारा टक्के बारा गॅस टाक्या लागत असतील तर तुम्हाला दहा ते अकरा टाक्या वर्षाला लागतात. एक ते दोन हजार रुपयाची बचत हे दरवर्षी डिव्हाइस असं करताय, म्हणून हे मशीन. आणि ह्याच्यासोबत आता ह्याची किंमत आहे साडेचार हजार रुपये. पण आता गॅस सुरक्षा अभियान चालू आहे. स्फोट झाल्यामुळे संपूर्ण दक्षिण सोलापूर तालुक्यामध्ये आपण माहिती होतं, त्यामुळे आणि आम्ही तुमच्या डायरेक्ट आल्यामुळे जाहिरातीचा वगैरे खर्च होऊन तुम्हाला डायरेक्ट ह्या दोन हजारची सबसिडी दिलेली आहे. आणि अडीच हजारला हे मशीन तुम्हाला आता सध्या तुम्हाला अवेलेबल आहे. आणि ह्याची किंमत कमी होत नसल्यामुळं ह्याच्यासोबत ही एक पाईप आहे सुरक्षा, ओरिजिनल पाईप आहे, पाच वर्ष गॅरंटी असलेली, ट्रिपल कोटिंग असलेली आणि एक चांगला वॉटरप्रूफ लायटर आहे. हे दोन वस्तू तुम्हाला ह्याच्यासोबत भेट दिल्या जातात, फ्री दिल्या जातात. आणि ह्याच्यासोबत तुम्हाला ओरिजिनल आमच्या कंपनीचा ॲड्रेस, पत्ता सगळं असलेलं असं ओरिजिनल बिल दिलं जातं. त्याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण इथे डिव्हाइस एक चेसी नंबर असतो इथं, हा चेसी नंबर आहे, हा चेसी नंबर इथं टाकून याच्यावर तुमचं तीन वर्षाचं इन्शुरन्स चालू असतं. ही पावती दिली जाते, जी एस टीची आहे. इथं आमची सही येते, इथं तुमची सही असते आणि इथं आमच्या कंपनीच्या दोघांचा नंबर असतो. काही झालं तरी तुम्ही एक मिनिटात फोन करायचा, इकडे येऊन तुमचं गॅसचं काय असलं तर लगेच बसवून जातात. तुमचं नाव वगैरे येतं,
तुमचा आता पाईप जरी खराब वगैरे असेल तर काय चेक करून आपण ते पाईप बदलून द्या, ते पण बदलून देतो, त्याचे काय चार्ज वगैरे लागत नाही.
बदलून आम्ही चेक चेक वगैरे करून जातो. कसं वाटलं तुम्हाला मशीन, कसं वाटली?
चांगलं आहे, म्हणजे सेफ आहे.
घरच्या सेफ आहे. कसं काय होतं माहिती का, आपण घरामध्ये पुरुष माणूस शेतात वगैरे कामाला असतात, कुठं तर सोलापूरला गेले आणि चुकून घरात काय तर झालं, महिला आणि लहान लेकरच असतात.
हं, प्रत्येकाने वापरावं. हो.
अशा वेळी पुरुष असला तर टाकी किमान बाहेर नेऊन तर ठेवतात, महिला तेवढं करू शकत नाही, घाबरून त्यांना काय करावं ते ते कळत नाही. आणि हे गॅस स्फोटक काय म्हणून आपण चोवीस तास या जवळ बसून राहू शकतो का? शक्य आहे का ते? बरं, बसलं तरी पण ते व्हायचं त्या गोष्टी होणार आहेत, आपण थांबवू शकत नाही.
नाही.
म्हणून जर आपल्या पूर्ण सुरक्षा, कुटुंब सुरक्षा, महिला सुरक्षा, लहान मुलांच्या सुरक्षेसाठी ही मशीन एकदम चांगली आहे. तुम्हाला आवडलं असेल तर तुम्ही हे करा. त्यात अजून तुम्हाला काय प्रश्न असतील तर विचारा.
तुम्हाला काय वाटते विचारा. आणि ह्याला कसं आहे, प्रेशर गेज आहे मशीनला. आता जे आपलं सहाशे साठचं जे स्पीड आहे ना टाकीचं, आता तुम्ही पाईप लावलाय, आपल्याला चार बर्नर, चार किंवा दोन बर्नर असते गॅसला, प्रत्येकाला चाळीसचा स्पीड आहे. पण आपल्याला सप्लाय होणारा गॅस किती होतो, सहाशे साठच्या स्पीड. तेवढ्या स्पीडची ह्याला गरज आहे का? जर स्फोट झाला, लिकेज असली टाकी तर स्फोट झाला तर जागेवरचे आजूबाजूचे शंभर दीडशे घरं सुद्धा घेऊन जात आहे. लाईटीचा करंट लागला तर एक माणूस मरत आहे. पण हे जर उडालं तर आजूबाजूला होलसेल भावात घेऊन जाते सगळ्यांना, दीडशे दोनशे लोकांना.
आणि वस्तीवर तर बाजूला घरं पण नसतात, कोण तर येऊन विझवायला काय तर मदत करायला. वस्तीवर एकच घर असतं, एका दुसरं घर, आणि लांब लांब असतात ते,
आणि जी टाकी तुमची चार महिने जाणार आहे ना, पाच ते दहा दिवस एक्स्ट्रा जाते.
जास्त जाते तुम्हाला. म्हणजे
काय तुम्हाला महिना जात असेल तरी पाच पाच दहा दिवस जास्त जाणार, का तर ह्याला प्रेशर गेज असतं. असं आहे.
तुमचं अतिरिक्त वाया जाणारा गॅस, जाणारा गॅस ते स्टॉप.
समजा देणाऱ्याने टाकी तुम्हाला वायसर खराब दिला आणि तुमच्या लक्षात नाही, ही मशीन बसवल्यामुळं ह्यांनी जरी घरात लक्ष नाही दिले तरी चालतंय, कारण तुम्ही जे चुका करणार आहे ती चुका सगळं स्वतःवर घेते मशीन आणि तुमचं स्फोट वगैरे होऊन देते. आज बघा आपण ती मशीन आतलं वायसर पाच रुपयाचं म्हणतो, पण आज आपलं आपण एवढ्या कष्टानं लोक एक दहा लाखाचं जरी घर बांधायचं म्हणलं तर मरेपर्यंत कष्ट करावं लागते आणि उडायला किती वेळ लागते, दोन मिनिट पण लागते. त्यामुळे अशी ही याला चेसी नंबर वगैरे आहे, तुमच्या नावानं इन्शुरन्स केला जातो.
त्याला इथे सी सी नंबर आहे बघा, तुमच्या नावाने इन्शुरन्स केला जातो.
हे बघा,
स्फोट तर काय होतच नाही कधीच.
हो काय आहेरवाडीत बसून कालच बसून होता,
ಅದು ನಾ ಮುಚ್ಚಪ್ಪ.
ते पण आहेरवाडीत होतं.
ಅದು ಮುಚ್ಚು.
तेच आहे.
आणि आपल्या कंपनीने काय केलेलं माहिती आहे का, की आपण सुरक्षा अभियानची जी माहिती देतो, ती माहिती देत असताना कोणालाही किंमत तुम्हाला ती किंमत सांगू नये म्हणून कंपनीनं देताना छापील किंमत दिली चोवीसशे नव्याण्णव.
ಅದು ಮುಚ್ಚುತ್ತೇವೆ.
कोणाकडनंही एक रुपये जास्त घेता येऊ नये, कमी घेता येऊ नये म्हणून चोवीसशे नव्याण्णव. ज्यांचा घरात गॅस गिझर असेल त्यांना पंचवीसशे नव्याण्णव आहे. ज्यांचं कमर्शियल म्हणजे हॉटेल वगैरे असते ना मोठ्या शेगड्या, त्याचा स्पीड स्पीड वेगळा असतो, त्यांच्यात चौतीसशे नव्याण्णव. आपल्या घरगुतीला हे आहे.
ಎಷ್ಟು?